नमस्कार, प्रतिभा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपल्याला मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत असा बनवायचा आहे लसूण फ्राय.
उन्हाळा वाढला की बऱ्याचदा आपल्याला जेवताना तोंडी लावण्यासाठी काहीतरी हवं असतं आणि इतर वेळेस जर काही बनवलं नसेल तर अगदी 5 मिनिटात तुम्ही हा कुरकुरीत आणि क्रिस्पी असा लसूण फ्राय बनवू शकता. तर चला पाहूया कसा बनवायचा ते. तर पाहू शकता आता हा मी घेतलेला आहे लसूण आणि हा जो लसूण आहे ना हा गावठी लसूण आहे. आणि आता गावठी लसूण कसं ओळखायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण याच्या काय करूया की ना 5-6 लसूण कांड्या ज्या आहेत ना मी काढून घेते आणि मग आपल्याला अशा हाताने थोडंसं असं फोडून घ्यायचे आणि पाकळ्या ज्या आहेत ना लसणाच्या मोकळ्या करून घ्यायच्या त्या आता. तर चला आता मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत लसूण फ्राय तुम्ही आधी खाल्लाय की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा आता पाकळ्या आपण याच्या काढून घेऊया. आणि हा जो आहे तो गावठी लसूण आहे. तर गावठी लसूण जो असतो ना त्याच्या पाकळ्या ज्या आहे म्हणजे जो लसूण जो आहे ना तो असा गुलाबी असतो, त्याला असा गुलाबी रंग असतो. आणि जो रेग्युलर लसूण असतो तो जर थोडासा असा व्हाईट असतो. तर हा गावठी लसूण आहे. तर हातावरती आता आपण असं चोळून त्याची जी साल आहे म्हणजे जी टरकल आहे लसणाची ती काढून घेऊया. आणि लसूण फक्त बघा सोलायची गरज नाही, फक्त वरची जी साल आहे ती हातावरती कुस्करून ती काढून घ्यायची. तर अशा पद्धतीने आता आपण लसूण काय केलं आहे पाकळ्या त्याच्या मोकळ्या करून घेतल्यात. नंतर ना काय करायचं, भत्त्यामध्ये अवश्य ठेचून घ्यायचं आहे, एकदम बारीक नाही करायचं, फक्त आपल्याला थोडासा मोकळा करायचा आहे. म्हणजे अलगद आपण थोडंसं साधारण ठेचून घेऊया, कारण जेणेकरून तो तळल्यानंतर ना मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत झाला पाहिजे. तर चला हे बघा अशा पद्धतीने आता ठेचून घ्यायचं आहे. हे बघा, आणि हा जो लसूण आहे ना गावठी लसूण जो आहे तो थोडासा तिखट असतो आणि त्याची चव आहे ना ती रेग्युलर लसूणपेक्षा एकदम छान असते आणि त्याला टेस्टही खूप छान येते. तर सगळा हा लसूण जो आहे ना आपण ठेचून घेऊया. याआधी आपण लसणाची चटणी कशी बनवायची ते सुद्धा पाहिलं होतं, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. आणि उन्हाळा आहे, उन्हाळा म्हटलं की वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या होतात. तर जवसाची चटणी, तिळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी जे आपण एकदा बनवून स्टोअर करू शकता, ह्या सर्व चटण्यांची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर चला अगोदर आपण हा लसूण जो आहे तो ठेचून घेऊया. आता उन्हाळा म्हटलं की बऱ्याचदा असं होतं की पाणी पाणी पिऊन पिऊन पोट भरतं, बऱ्याचदा भाजी आवडीची नसते, कारण उन्हाळ्यामध्ये शक्यतो पालेभाज्या वगैरे भेटत नाही आणि त्यामुळे आपण अगदी 5 मिनिटात हा लसूण फ्राय जेवताना तोंडी लावण्यासाठी बनवू शकतो. तर लसूण ठेचून झालेला आहे. लसूण ठेचून झाल्यानंतर ना तो काय करायचा आहे, तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये छान असा क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहे. तर तेल तापवून घेतलं आणि मीडियम गॅस केला आहे. आता हा छान कुरकुरीत होईपर्यंत आपण काय करूया की तळून घेऊया. तर कोणी कोणी आधी लसूण फ्राय खाल्लेला आहे कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा मस्त असा फ्राय करून घेऊया. अगदी तुम्ही हा फ्राय करून ठेवू शकता, छान व्यवस्थित फ्राय केला तरी तो सुद्धा 8-1 दिवस टिकतो. तो मी पण एवढ्या नाही घेतल्या, 5-6 कांड्या घेतल्या होत्या. छान असा लालसर रंग येईपर्यंत मस्त आपण फ्राय करून घेऊयात.
आणि लसूण खाण्याचे ना खूप सारे फायदे आहे, म्हणजे जेणेकरून तुम्ही लसणाची चटणी खा, कच्चा लसूण खा किंवा असा फ्राय करून लसूण खा. त्याने काय होतं की आपलं जे शरीरातील रक्त जे आहे ना ते व्यवस्थित नियंत्रित करतं. म्हणजे काय होतं की रक्त भिसरण जी प्रक्रिया आहे ती व्यवस्थित होते, ते गोठत नाही काही नाही. त्यामुळे शक्यतो लसूण हा खाल्लाच पाहिजे. जुने लोकं बघा की जेवताना तोंड लावण्यासाठी काही नसेल तर कच्चा लसूणसुद्धा खायचे. तर आता तुम्ही अशा पद्धतीने लसूण फ्राय करून खाऊ शकता किंवा लसणाची चटणीसुद्धा बनवून खाऊ शकता. तर चला बघा, असं मस्त गुलाबी होईपर्यंत, क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत ना हा लसूण आपण फ्राय करून घेतलेला आहे, पाहू शकता. आणि त्याचा रंग ऑलरेडी पिवळा होता, त्यामुळे थोडासा कलर त्याचा असा वेगळा दिसतो. तर त्या लसूण जो आहे तो आपण मस्त असा क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे की याच्यामध्ये आपल्याला छान चटपटीत बनवायचे आहे. त्यासाठी काय करायचं आहे की 1-1.5 चमचा मी मिरची पावडर घेतलेला आहे. आता मी हा संध्याकाळी व्हिडिओ बनवला होता, त्यामुळे तुम्हाला थोडंसं धुसर दिसत असेल. 1.5 चमचा मिरची पावडर आणि अर्धा चमचा घेतलेला आहे मीठ घेतले आणि फक्त चमचा साहाय्याने हे मिक्स करून घेऊया, जेणेकरून लसणाला जे आहे ना मिरची पावडर आणि जे मीठ आहे आपण जे घातलेलं आहे ते व्यवस्थित लागलं पाहिजे. या पद्धतीने ते मिक्स करून घ्या छानपैकी, म्हणजे त्याची चव जी आहे ना अजून छान आणि टेस्टी होईल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि उन्हाळ्यात तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने जेव्हा भाजी आवडीची नसेल किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी काहीतरी हवं असेल तर असा लसूण फ्राय एकदा नक्की ट्राय करा. एकदम क्रिस्पी कुरकुरीत आणि त्यामुळे खायलाही छान लागतो. आणि बघा मस्त क्रिस्पी झाला आहे, कुरकुरीत झाला आहे. आणि हा गावठी लसूण असल्यामुळे काय होतं की अजूनच खायला छान लागतो. आणि जो गावठी लसूण असेल त्याच्या पाकळ्या ज्या अशा छोट्या छोट्या असतात आणि त्याची टेस्ट मात्र जबरदस्त असते. तर हे बघा मस्त असा हा लसूण फ्राय आपला तयार झालेला आहे. हे बघा मस्त दिसतोय आणि खायलाही तेवढा चटपटीत लागतोय. अगदी तुम्ही आवडीने मिटक्या मारत खायला इतके छान असा हा लसूण फ्राय तयार आहे.
अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी अजून तुम्ही प्रतिभा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे काही नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला देखील लगेच पाहायला भेटतील. आणि या व्हिडिओला मात्र लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.